श्री सिद्धेश्वर बाल मंदिर प्राथमिक शाळा, भवानीपेठ, सोलापूर येथे आज शनिवार दिनांक 15/6/2024 प्रवेशोत्सव व मोफत पाठ्यपुस्तक वितरण नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात अतिशय आनंदी व उत्साही वातावरणात झाली. सर्व विद्यार्थ्यांचे औक्षण करून व गुलाब पुष्पवर्षाने विद्यार्थ्यांचे प्रफुल्लित वातावरणात शाळेत स्वागत करण्यात आले. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे श्री अविनाश पाटील, श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समिती सदस्य माननीय श्री गुरुराज माळगे सर व शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती गीता चिकमनी मॅडम यांच्या शुभहस्ते पाठ्यपुस्तकांचेही वितरण करण्यात आले. हा प्रवेशोत्सव श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे सन्माननीय सदस्य गुरुराज माळगे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री सिद्धेश्वर वुमेन्स इंजिनिअरिंग कॉलेजचे विभाग प्रमुख माननीय श्री अविनाश पाटील सर यांची उपस्थिती लाभली. तसेच या कार्यक्रमास शाळेच्या पालक शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री श्रद्धानंद वटकर व शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष.